ज्या महिलावरती अन्याय अत्याचार होत आहे पण कोणीही दखल घेत नाही, आमदार, खासदार, पोलीस प्रशासन पण याच्या आज पुरावे सकट आम्ही खुलासा करणार आहोत. जरी एक पोलीस महिला पोलीसवाले पोलीस स्टेशनमध्ये सुरक्षित नाही तो महाराष्ट्रामध्ये जे गोरगरीब महिला आहे, दुसरी महिला आहे, ते कुठे सुरक्षित राहणार? जे मन भरून हनी सोबत हनीमून करताय आणि मन भरले नंतर तेच हनी ते लोकांना ट्रॅप वाटतीये, त्याच्यासाठी हे लोक म्हणतात honey trap. आणि कोणीही honey trap असं करत नाही. आणि जसं की मी सांगितलं होता 2 दिवस अगोदर ABP माझ्यावर पण इंटरव्ह्यूमध्ये की मी खुलासे करणार आहे, तो आज जसे की आज ज्या महिलावरती अन्याय अत्याचार होत आहे पण कोणीही दखल घेत नाही, आमदार, खासदार, पोलीस प्रशासन पण याच्या आज पुरावे सकट आम्ही खुलासा करणार आहोत. आणि आज जे ठाण्याचे ACP आहे त्यांनी आणि हे जे महिला आहे त्यांच्यावरती लैंगिक अत्याचार झालेला आहे, 2 ACPनी मिळून त्यांच्यावरती लैंगिक अत्याचार केलेला आहे. आणि अत्याचार केल्यानंतर ज्या वेळे त्या गेली FIR करण्यासाठी तो त्यांची FIR न घेता त्यांच्यावरती आणि त्यांची जे एकदम यंगेस्ट मुली आहे, युवा मुली आहे, मुलगीवरती आणि तिच्यावरती खंडणीचा केस टाकला गेला. कशासाठी? की मतलब दाबण्यासाठी प्रयत्न की भिवून हा केस करू नका.
केस करू नका, केस करू नका.
आणि आज महाराष्ट्रामध्ये काय चाललंय, शासन प्रशासन कुठे गेलेलं आहे? आज महिलांसाठी कोणी नाही आहे आज आवाज उचलणारा. आज एक महिलावरती, आज ही ती महिला होमगार्ड आहे, जरी एक पोलीस महिला पोलीसवाले पोलीस स्टेशनमध्ये सुरक्षित नाही तो महाराष्ट्रामध्ये जे गोरगरीब महिला आहे, दुसरी महिला आहे, ते कुठे सुरक्षित राहणार? महिलांची सुरक्षावर खूप मोठा प्रश्न आज हे आहे. आणि जसं की मी सांगितलं होता, हे शासकीय अधिकारी आणि जे आजी माजी मंत्री आहे, जे मन भरून हनी सोबत हनीमून करताय आणि मन भरले नंतर तेच हनी ते लोकांना ट्रॅप वाटतीये, त्याच्यासाठी हे लोक म्हणताय honey trap. तो आज हे कुठे ना कुठे तरी थांबायला पाहिजे, महिलांना न्याय मिळाला पाहिजे. आज हे महिलासोबत बलात्कार झाल्यानंतर, आज लैंगिक अत्याचार झाल्यानंतर गेले 6 महिनेपासून हे महिला फिरत आहे, तरी पण न्याय भेटला नाही. आज कोणीही तिच्या बाजूमध्ये उभे राहण्याची हिंमत करत नाही. क्यों? क्योंकि ACP आहे. अरे ACP आहे तो काय आहे? हे लोकांची सेवासाठी आहे, महिलांची सेवासाठी, सुरक्षासाठी आहे. आज रक्षक भक्षक झालेले आहे. हे खूप मोठा महिलांची आणि लोकांची सुरक्षासाठी खूप मोठा महाराष्ट्रामध्ये प्रश्न उपस्थित होत आहे.
आणि ठाण्यामध्ये दाबण्यासाठी माझी खोटी न्यूज टाकलेली.
हा बोलो बोलो आप, हा बोलिए आप,
सविस्तर प्रकरण सांगा, एकंदरीत काय घडलंय?
बोला.
बघा ये.
आप उधर जाओ, आप उधर जाओ, आप
हा, आ जाओ.
हा ACP Indrajit Karle,
ताई, इकडे बघा, माझ्याकडे बघा.
नाही, सॉरी, हा ACP उत्तम कोळेकर, कळवा पोलीस स्टेशनचा ACP उत्तम कोळेकर.
सांगा, प्रकरण सांगा पूर्ण, सलग बोला.
हा माझ्यासोबत माझ्या जिम मी भाजी घेत असताना जिमच्या खाली आला. हा युनिफॉर्मवर होता. यांनी माझ्याशी ओळख काढली की तुम्ही कसे आहात, काय नाही, मी तुम्हाला ओळखतो. तर मी यांना बोलली, मी तुम्हाला ओळखत नाही सर, बराबर, मी तुम्हाला ओळखत नाही. तर ते बोलले, नाही, मी तुला ओळखतो. मग यांनी यांचा मोबाईल नंबर दिला आणि माझा मोबाईल नंबर घेतला. मला रोजपासून गुड मॉर्निंग चांगले मेसेज पाठवायला लागला. चांगले मेसेज पाठवले. त्यानंतर माझ्याशी चांगल्यापणाने बोलायला सुरुवात केली. सुरुवात कोणी केली? यांनीच केली, बरोबर. नंतर मग मला बोलले की चहा प्यायला ये पोलीस स्टेशनला. ते पण माझ्याकडे सर्व पुरावे, ते व्हॉइस रेकॉर्ड पण मी तुम्हाला दाखवते. मग मला बोलवलं. नंतर मग मला बोलले, माझ्या बायकोनी तुला घरी चहा प्यायला बोलवले. तर मी म्हटलं, तुमच्या बायकोनी? मग यांच्या बायकोला यांनी कॉल लावला आणि मला कॉल दिला. तर यांची मिसेस बोलली, ताई घरी चहा प्यायला या, बरोबर. मग मी चहा प्यायला गेली यांच्या घरी. तर माझ्यापासून घर फक्त 1 किलोमीटर, 1 किलोमीटर पण नाही, जवळच्या दुरीवर. तर यांच्या मिसेसनी बोलवल्यामुळे मी यांच्या घरी चहा प्यायला गेली. तर यांची मिसेस नव्हती तिथं, तर हा इंद्रजित कारले होता. हा इंद्रजित कारले, हे दोघं जण. तर हा यांनी मला पाणी दिलं आणि नंतर म्हटलं, तुमची मिसेस कुठे आहे? तर यांनी दोघांनी मला पाण्यामध्ये गुंगीचं औषध टाकलं आणि ह्या दोघांनी माझ्यावर लैंगिक अत्याचार केला. लैंगिक अत्याचार केल्यानंतर मग मला तिथून उठून बसवलं. नंतर मग मी कळवा पोलीस स्टेशनला गेली यांच्यावर कंप्लेंट दाखल करायला. माझी कळवा पोलीस स्टेशननी कंप्लेंट नाही घेतली. मग मी DCPकडे गेली, मग मी CPकडे गेली. 2-3 महिन्यापासून मी अर्ज केला. मग अर्जावरती मला मी यांच्या विरोधात अर्ज केला. मग ते काय बोलले, तू अर्ज कर, कंप्लेंट नको करू. मग मी अर्ज केला पोलीस महासंचालकला अर्ज केला, उपगृहमंत्रींना अर्ज केला, मुख्यमंत्रींना अर्ज केला, महिला आयोगला अर्ज केला. मग माझ्या अर्जावरती चौकशीला मला बोलवलं. चौकशीला कुठे बोलवलं? नौपाडा विभाग, प्रिया ACP Damale madam, त्यांनी माझी चौकशी घेतली. त्यांनी मला चांगलं बोलले की आम्ही 100% गुन्हा दाखल करू, फक्त आम्हाला पुरावे जे जे पाहिजे ते ते पुरावे मी त्यांना दिले, पुरावे दिले, सर्व दिलं, बरोबर. मग ते बोलले की आम्ही 100% FIR दाखल करू. हां, तर बोलल्या. मग मी म्हटलं चालेल. मला एक विश्वास वाटले, एक स्त्री मला न्याय देते. असं म्हटलं नाही की मला त्यांनी न्याय नाही, मला बोलले पहिला न्याय देतो. नंतर माझा जबाब घेतल्यानंतर मला बोलले 8 दिवसांनी ये पुरावे घेऊन. मी पुरावे घेऊन गेले, सर्व दिले पुरावे, एव्हिडन्स सर्व. मग त्यांनी मला सांगितलं, मग मी म्हटलं मॅडम जबाब देऊन तर एवढे दिवस झाले, तर तुम्ही का नाही कारवाई करत? नाही करत तसं पण मला सांगा, तर मग माझ्या चक्रा नको इकडे यायला, बरोबर. तर बोलले आम्हाला वरून कॉल आलाय, तेव्हा आम्ही तुम्हाला सांगतो कसं काय. मग नंतर बोलले बघ, मग एक त्यांची महिलांनी
उधर जाओ भैया, उधर जाओ, उधर जाओ, अभी थोड़ा इधर मत रहो, उधर जाओ आप, मीडिया चल रहा है यहाँ पर.
माझी पूर्ण चेकिंग केली, माझी चेकिंग केली. चेकिंग केल्यानंतर मला प्रिया ACP Damale मॅडमच्या रूममध्ये घेतलं. प्रिया ACP Damale madam मला म्हणतात, बघ एका करता 2 ACP आहेत, आता तू त्यांच्यावर एवढा मोठा गुन्हा दाखल जर झाला तो तुझं आयुष्य बर्बाद होणार. आता बघ तू पण एक विधवा महिला आहे, तुला पण एक सुखाची गरज आहे, आता जे झालं ते तू इथं स्टॉप कर, बरोबर. नाही तर जे तुझ्यासोबत झालं नको तुझ्या मुलीसोबत व्हायला. तर मी म्हणलं मॅडम तुम्ही एक वर्दी घातलेल्या महिला माझ्यासोबत असं बोलतात, हां बोल. मग मी तिथून बाहेर निघाली, तितक्यात एक त्यांचीच लेडीज मला म्हणते यांच्या दोघांवरती FIR होणार नाही, तुम्ही किती पण वेळा या, कारण हे वरपासून पूर्ण या दोघांनी सेटिंग लावले, ठीक आहे. मग नंतर मी अजून DCPकडे गेली, मग मी CPकडे गेली, मी शुक्ला मॅडम महासंचालक मॅडम त्यांच्याकडे पण त्यांना पण अर्ज केलाय मी की मला तुम्हाला भेटून सर्व पुरावे द्यायचे. मॅडमला पण मी अर्ज केला, पण मॅडमनी पण मला भेटणार हे केलं, म्हणजे मला भेटतच नाही कोण.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार आहेत, चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.